मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातनं एक दुःखद बातमी समोर येत आहे. एका प्रसिद्ध दिग्दर्शकाचं निधन झालं आहे. तर सध्या कलर्स वाहिनीवरील गाजत असलेली जय जय स्वामी समर्थ या मालिकेचे दिग्दर्शक उमेश नामजोशी यांचं निधन झालं आहे. उमेश नामजोशी यांचं निधन नेमकं कोणत्या कारणानं झालं हे अजूनही कळू शकलेलं नाही. तर उमेश नामजोशी यांनी बऱ्याचशा मालिका आणि चित्रपटांचं दिग्दर्शन केलं आहे. तर उमेश नामजोशी यांनी जय जय स्वामी समर्थ या मालिकेसोबतच सोन्याची पावलं, जीवलगा, सावित्री ज्योती, गर्जा महाराष्ट्र, माझं मन तुझं झालं अशा काही नावाजलेल्या मालिकेंचं दिग्दर्शन केलं आहे. यासोबतच त्यांनी भाकरकाडी सात किमी, टोपी घाल रे, कधी अचानक या चित्रपटांचं सुद्धा दिग्दर्शन केलं आहे. उमेश नामजोशी यांच्या सर्वच मालिका ह्या लोकप्रिय झाल्या आहेत. सध्या ते कलर्स वाहिनीवरील जय जय स्वामी समर्थ ही मालिका करत असताना त्यांचं दुःखद निधन झालं आहे. तर उमेश नामजोशी यांना आपल्या चॅनलकडून सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि फॉलो करा.